तर हाय सर्वांना, आता स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे, मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर दोन चार दिवस व्हिडिओ नाही पोस्ट केले आणि नाही केले, म्हटलं जाऊ द्या, नको करायला. आणि तुम्हाला माहिती आहे थोडासा प्रॉब्लेम चालू आहे घरामध्ये, त्याच्यामुळं पण मी नाही केले. आम्ही त्या दिवशी रूम बघायला गेलो होतो. आम्ही दोघं बोलत नव्हतो तरी रूम बघायला गेलो होतो. तर जाऊ द्या म्हटलं, आता काय करता, आपल्या पोरींच्या भविष्यासाठी तरी आपल्याला. अय लागल इकडे तू, चल आपल्याला दीदीला आणायला जायचे. हा बरं, मोठे मामाकडे जायचे जायचे जायचे. तर आज शनिवार आहे, हाफ डे. आज मला दुपारून तीन वाजताच आणायला जायचे आणि आता वाजले दीड, दीडला. हा मोठी मामाकडे जायचे. आम्ही लय दिवस झालं गेलो नाही मोठी मामाकडं. आणि ताईंचे व्हिडिओ पोस्ट होत नाही तुम्हाला माहिती ते पण दोन चार दिवस झालं व्हिडिओ नाही पोस्ट करत आहे. जसं की आम्ही रूम बघायला गेलो तेव्हापासून नाही करत आहे. आणि मग म्हटलं आज मी व्हिडिओ पोस्ट करा, रूम बघायचा व्हिडिओ वगैरे. तर गेलतो आम्ही बघायला, पण मी काही बोलले वगैरे नाही. पण मला तो रूम होता तो आवडला, सगळं छान आहे एकदम. मी काय हे नाही केलं व्हिडिओ वगैरे. तो दुसऱ्या फ्लॅटमधला होता, तो ताईंनी काढला होता ना, जो दुसरा फ्लॅटमधला होता तो मी त्याची शूटिंग वगैरे नाही काढली, तो मला आवडलेला. तर आता बघूया काय होतंय ते. आणि मी जर म्हणजे सांगितलं आहे त्यांना की आवडला म्हणून असं तसं, पण कसं रूम घ्यायचं सोपी गोष्ट नाही. म्हणजे आपल्याला निदान आपल्या हातात चार पाच लाख रुपये तरी हातात पाहिजे तर आपण रूम घेऊ शकतो. आणि आता आवडला आहे, नुसतं आवडून पण चालत नाही आपल्याला, त्याच्या पुढची प्रोसेस पण असते. पण थोड्या थोड्या गोष्टी तुम्हाला सांगत राहीन काय झालं रूमचं वगैरे. पण त्या दिवशी रूम बघायला गेलतो आणि त्याच्यावर काय मी व्हिडिओ पोस्ट केला नाही. तर आवडली तो रूम, आता बघूया काय होते सगळं. तर मी आता सगळं स्वामींच्या याच्यावर सोडून दिलेलं आहे, जे स्वामी करतील तेच. तर आता चला, आता जायचे दुपारी. तर रूमचं पण मी काय घेतलं डोक्यात कारण सांगू का, आता किती भांडण झाले काय झाले, आपल्याला कसं एकमेकांना समजून घ्यायचे. म्हणजे मीच मी ते मला काय बोलले, मी त्यांना काय बोलले. पुरींचं आहे, पुरींना असं वाटतं मम्मा बोलत नाही, प्रांजल मम्मा तू का नाही बोलत असं. त्यांना पण प्रांजलला कळतं वगैरे नाही का, कमून असं चाललंय. तर मग मी अजून पण नाही बोलत आहे म्हणा. पण आता रूमचं काहीतरी करायचं म्हटलं आपल्याला काहीतरी करावंच लागेल, धडपड करावं लागेल. त्यांना वाटत असलं हिने चार पाच रुपयाची मदत करावा, त्यांचे काय चार पाच रुपये, त्यांचे तर <laughs> त्यांचा पगार म्हणजे त्यांचा सगळा पगार घरातच खर्चण्यात जातो, म्हणून काही सेविंग काही राहत नाही. पण तुम्हाला कसं असतं माणसांच्या पगारातलं आपल्या बायकांच्या हातात असतं किती सेविंग करायची, काय सेविंग करायची. तर त्याच्यामुळं लगेच आलोय बघायला.
अगं बाई, तुला कोणती रूम आवडली प्रिशा? कोणती रूम आवडली? अय्यो अय्यो. तर चला आता जायचं दीदीला आणायला. आणि आम्ही परत सोमवारी म्हटलं, थांब ना बोलू दे ना, थांब. तर आम्ही स्वामींच्या गुढीपाडव्याच्या दिवशी जाणार होतो उद्या बिल्डरकडं, पण म्हटलं गुढीपाडव्याला नको जायला, सोमवारी स्वामींचा प्रकट दिन आहे, त्या दिवशी आपण रूमचं जे काय आहे फायनल करून घेऊया म्हटलं. परत आवडलेली रूम नको म्हटलं हातातून जायला. अरे बा थांब ना, मी म्हटलं काय दोन पैशाचं काय असेल ते मग मी मदत करते, अजून काय असेल ते आपण करूया. आणि ते रूम असं मी म्हटलं मी मदत करायला तयार आहे म्हटलं रूम घेण्यासाठी, कारण का तर बा रूम घेण्यासाठी म्हटलं मदत करायला तयार आहे. तर आणि त्यांना मी सर्व सांगितलं, म्हटलं घेऊया रूम, कारण कसं आहे मुंबईसारखं रूम होणं म्हणजे खूप गरजेचं आहे. आणि आम्हाला रूम घ्यायची आहे ताईंच्या तिथं घ्यायची शेजारी, कारण की शेजारी शेजारी रूम असणं खूप गरजेचं आहे. हां खुर्ची देऊ, इथं काही ना काही असतेच. तर मग म्हटलं शेजारी शेजारी इथे थोडंसं त्यांच्या बिल्डिंगमध्ये नाही, दुसऱ्या याच्यामध्ये ते आवडले मला. त्यांच्या बिल्डिंगमध्ये पण फ्लॅट होता शिल्लक, पण बघूया आता तो किंवा जो मला आवडला तो, त्यातून कोणतरी चॉईस करायचा आहे. सगळं नशिबाचे खेळ, सगळे जे होतं ते सगळं नशिबाचे, आपल्या हातात काहीच नसतं. प्रत्येक गोष्ट आपलं जेव जीवन मरण्याचा प्रश्न म्हणा किंवा एखादी गोष्ट करणं, ते एक हे असतं, काय बोलतात, वेळ असते, वेळ. तर आता बघू रूमचं पण लवकरच तुम्हाला समजन, तुम्हाला सांगन, कारण प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला शेअर केलेली आहे. ही गोष्ट पण दुःख शेअर केले, आनंद शेअर केला आहे, तर हे पण शेअर लवकरच करन. तर उद्या जायचं ठरलं होतं, पण उद्या न जाता गुढीपाडव्याच्या दिवशी न जाता म्हटलं स्वामींचा प्रकट दिन आहे सोमवारी, म्हटलं आधी स्वामींच्या मठात जाऊ, का मठात आहे तर तिथं देव देवाचं दर्शन वगैरे घेऊ आणि म्हटलं तसंच आपण बिल्डरकडे जाऊया. म्हटलं सगळं एकदम छान शुभ मुहूर्ताच्या हिशोबाने सगळं करूया, कारण कोणत्या दिवशी जाऊन आता कसं सणवार येते ते आता तुम्हाला माहिती आहे, गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, कोणता सण असो त्यांचा सण असो ते आपले एकच आहे. पण त्या दिवशी स्वामी प्रकट दिन आहे आणि रमजान पण आहे, तर म्हटलं जाऊ द्या एक दिवस, म्हणजे आपल्याला लक्षात राहील ना स्वामीच्या प्रकट दिवसाच्या दिवशी आपण बिल्डरकडे गेलतो सगळं. म्हणजे हे लक्षात का ठेवायचं असतं सांगू का, आपण ह्या ह्या दिवशी घेतलेलं त्या दिवशी आपण गेलो होतो, ही एक आठवण असते की आपण ह्या दिवशी आपण बिल्डरकडे गेलतो. म्हणून म्हटलं प्रत्येक आपण जे करणार आहोत प्रोसेस ती एकदम शुभ मुहूर्तावर किंवा एखाद्या छान किंवा देवाचा वार असन ह्या आपण ह्या दिवशी करूया म्हटलं. तर असं चाललेलं आहे. मी खुर्ची घेतलेली, त्याला थोड्याच वेळ मला बोलायचंय, जेवायचंय, मला जेवण पण करायचंय. जेवण नाही केलं, भात टाकलाय मी.
तर रोजच्या रोज रोजच्या रोज मग ते व्हिडिओ पोस्ट करीन करीन करीन, पण काही टाईमच भेटत नाही. <laughs> मला प्रा काय होतं जाते आता एक्झाम एक्झाम चालू आहेत ना, प्रिशाचे बोबडी जीभ थोडीशी बोबडी व्हायला लागली, तोंड आले थोडंसं. आणि प्रांजलचे एक्झाम चालू झालेत, म्हटलं आता थोडंसं मोबाईलकडे दुर्लक्षित करूया, मुलींच्या अभ्यासाकडे लक्ष देऊया. आठ दिवस आहेत अजून. तुम्हाला माहिती मी आता काही व्हिडिओ वगैरे पोस्ट करत नाही एवढे, ताई पण नाही करत आहे सध्या तरी, गॅप आहे. अभ्यासाकडे पण अभ्यासाकडे पण लक्ष द्यावं लागतं पोरांच्या. आणि म्हटलं जे कंटेंट भेटेल त्याच्यावर व्हिडिओ काढत राहू, म्हटलं बोलायचा विषय असेल तर त्याच्यावर आपल्याला बोलता येतं, नाही तर तुम्हाला तर माहिती काही काढल्यावरती मग तुम्हाला पण नाही आवडत, बरोबर हे का नाही. तर म्हटलं चला हे रूमचा विषय आहे तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं आणि असंच प्रेम राहू द्या, असं सपोर्ट राहू द्या. नंतर मग तुम्हाला आता सध्या आमच्याकडे कसं कंटेंट नाही ना, त्याच्यामुळे तुम्हाला पण दाखवायला तेच तेच बघायला पण तुम्हाला बोर होत असेल, म्हणून त्याच्यामुळे आम्ही शांत आहेत थोड्या दिवस. एकदा जर सगळं वे सुरळीत चाललं तर तुम्हाला पण बघायला छान वाटत नवीन नवीन. पण कसं होतं आपण गॅप घेतला ना तो गॅपच होऊन जातो, मग व्ह्यू पण कमी होतात, आपल्या चॅनलवर परिणाम व्हायला लागतात. तर एक वेळेस असं मन म्हणतं आणि एक वेळेस पण आपलं साधे सुधे काय असेल ते तोडके मोडके म्हटलं व्हिडिओ काढत राहा, म्हणजे परिणाम नाही हो झाला पाहिजे आपल्या चॅनलवरती. तर चला आता जाते, जेवण करते, दीड वाजलेत, हा व्हिडिओ होईल दोनच्या सुमारास पोस्ट होईल किंवा लवकर पण येऊन पावणे दोनच्या सुमारास. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जा आवरा, चला आपल्या दीदीला आणायला जायचंय,
नाही, मोठी मम्मा कर.
मोठी मम्माकडे जायचं बाई.
हम्म.
तर चला बाय बाय, आता बघूया काय होते ते तुम्हाला लवकरच सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बोल बाबू, बाय बोल, बाय
बाय.
बाय.
बाय.